lagnanantar hoilach prem या मालिकेच्या पाच सप्टेंबरच्या भागामध्ये आज मित्रांनो खूप अशी धमाल मजा आलेली आहे, कारण आनंद निवासमध्ये सुद्धा आणि इकडे देशमुखांच्या घरी सुद्धा गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि सगळ्यांनी अशी छान जल्लोषात स गणपती बाप्पाचं आगमन केलेलं आहे. आणि त्यानंतर एक धक्कादायक अशी गोष्ट सुद्धा घडलेली आहे. इकडे आनंद निवासमध्ये जीवा आणि नंदिनीचे डिव्होर्स लॉयर आलेले असतात आणि इकडे देशमुखांच्या घरामध्ये या दोघांचे डिव्होर्स लॉयर्स आलेले असतात आणि ते आल्यानंतर जी काही या दोघांची या चौघांची घाबरगुंडी उडालेली आहे ती आपण सुरुवातीपासून बघूयात. देशमुखांच्या घरी आता गणपती बाप्पाचं आगमन होत असतं आणि तेव्हा मिथुन काका आणि विक्रम गणपती बाप्पाला घेऊन येत असतात आणि तेव्हा बाकी सर्वजण गणपती बाप्पा मोरया असं म्हणून बाप्पाचं स्वागत करत असतात. आणि आता ते दोघे गणपती बाप्पाची मूर्ती ठेवतात आणि सर्वजण अगदी आनंदित असतात. गणपती बाप्पा मोरया गणपती बाप्पा मोरया करून करून सर्वजण दमलेले असतात. तर तेव्हा आता विक्रम मानिनीला म्हणतो, मी काय म्हणतो, आपण गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करून घेऊयात का? तर मानिनी म्हणते, अहो गुरुजी येतीलच की इतक्यात. तर विक्रम म्हणतो, अगं ते नाही येणार, माझं झालंय बोलणं गुरुजींशी, त्यांना उशीर होणार आहे आणि तुझे गुरुजींना आज खूप डिमांडमध्ये आहेत असं त्यांना बोलल्यानंतर सर्वजण हसत असतात. तर आता काव्या विचारते, बरं ठीक आहे, आता आपण पूजेला सुरुवात करूयात का? तर तेव्हा सर्वजण हो असं म्हणतात. तर विक्रम सगळ्यांना थांबवतो आणि म्हणतो, बरं त्याआधी सगळ्यांनी ठरवा की याआधी सगळ्यात पहिल्यांदा पूजेचा मान कोणाचा असेल? तर असं त्यानं विचारल्यानंतर सर्वजण धक्क्याने वसू आणि रम्याकडेच बघू लागतात, कारण दरवर्षी हा पूजेचा पहिला मान वसूचा असतो. तर आता विक्रमने असं विचारल्यानंतर नंदिनी म्हणते, बाबा दरवर्षी पूजेचा पहिला मान वसू आत्यांचा असतो ना, मग यावर्षी सुद्धा त्यांनाच करू देत. तर असं तिने म्हटल्यानंतर आता सर्वजण धक्क्याने तिच्याकडे बघू लागतात. तर मानिनी नंदिनीला म्हणते, अगं नंदिनी तू बरी आहेस ना? आणि म्हणते, नाही नाही, ज्यांचं मन कलुषित झालेलं आहे ना त्यांनी बाप्पाला हात सुद्धा लावायचा नाही. तर विक्रम सुद्धा तिच्या होला हो देतो, म्हणतो नाही नाही, मानिनी बरोबरच बोलते, कारण काय आहे ना, चांगल्या कार्याची सुरुवात चांगल्या हातानेच व्हायला पाहिजे, माझं सुद्धा अगदी तेच मत आहे. तर नंदिनी त्या दोघांना म्हणते, आई बाबा, वसू आत्यांनी जे काही केलंय ना त्याबद्दल मी त्यांना माफ करा असं म्हणतच नाहीये, पण आपली जी रीत आहे ना ती कशाला मोडायची उगाच. दरवर्षी वडीलधाऱ्या म्हणून त्यांना मिळतो ना मान आरतीचा, मग त्यांनाच करू देत ना आरती. तर मानिनी परत तिला थांबवायचा प्रयत्न करत असते. तर नंदिनी म्हणते, अहो आई, शेवटी चांगल्या वाईटाचा निवाडा बाप्पानेच करायचा आहे. आणि त्या दोघींच्याकडे बघून म्हणते, आणि वाईटाला ना सद्बुद्धी सुद्धा बाप्पाच देणार आहे, त्यामुळे उगाच रीत मोडण्यापेक्षा ना वसू आत्यांनाच आरतीचा मान देऊन टाकूयात. तर आता तिच्या बोलण्यावर सर्वजण नाराज झालेले असतात, पण अखेर सर्वजण तयार सुद्धा होतात. तर विक्रम म्हणतो, बरं ठीक आहे, करू द्यात तिला आरती. तर आता नंदिनी थोडंसं वरच्या आवाजात आत्या अशी हाक मारते. तर आता आत्या अशी हाक मारल्यानंतर वसू पुढे येऊ लागते आणि ती आरतीचा मान घेते आणि पुढे येऊन ती बाप्पाला नमस्कार करते.
आणि त्यानंतर ती नंदिनीला म्हणते, नंदिनी घरातली मी थोरली म्हणून दरवर्षी आरतीचा मान माझा असतो, पण विक्रम आणि मानिनी म्हणले तसं माझं मन कलुषित झालंय ग, त्यामुळे ना हा मान मी नाही घेऊ शकत असं तिने सांगितल्यानंतर आता या सगळ्यांना धक्का बसतो. तर वसू पुढं म्हणते, अगं नंदिनी हा मान माझा नाहीये, पण या घरची रीत आहे ना की आरतीचा मान थोरल्यालाच दिला पाहिजे, म्हणून असं मला वाटतंय की या घरची थोरली सून काव्या आणि पार्थ यांना हा मान द्यावा असं तिने म्हटल्यानंतर आता नंदिनी थोडीशी खुश होते. आणि इकडे रम्याला मात्र धक्काच बसलेला असतो, कारण वसूने जे हे काही केलेलं असतं तर ते बघून तिला आश्चर्यच वाटलेलं असतं. तर आता वसू काव्या आणि पार्थला म्हणते, या पूजा करा आणि आरती करा. तर तेव्हा पार्थ आणि काव्या सुद्धा लगेच पुढे येतात. तर आता रम्या मात्र खूपच चिडलेली असते आणि ती वसूला खेचतच स्वयंपाकघरामध्ये घेऊन येते आणि तिला विचारते, अगं आई तू हे काय केलंस, माझ्या पार्थला आणि त्या काव्याला तू आरतीचा पहिला मान दिलास, अगं तू मुद्दामून करतेस काय मला त्रास देण्यासाठी, असं ती ओरडत असते. तर तेव्हा वसू तिला म्हणते, अगं काय करतेस, जरा हळू बोल. अगं रम्या त्यांच्या गुडबुक्समध्ये शिरायसाठी मी हे सर्व काही केलं आणि मोठेपणा घेऊन काव्या आणि पार्थला आरतीचा मान दिला. तर रम्या तिला म्हणते, वा वा, मग तुझा हा चांगुलपणा बघून टाळ्या वाजवल्या का बाहेर सगळ्यांनी? तर वसू म्हणते, हे बघ रम्या, या लोकांना ना आत्ता माझा चांगुलपणा कळणार नाही, त्यांना ना हे सगळं काही खोटंच वाटेल, दिखावा वाटेल, म्हणून ना मी हे सगळं काही जाणून बुजून केलेलं आहे. अगं थेंबे थेंबे तळे साचे, आपल्याला ना या घरामध्ये परत स्थान मिळवायचं असेल ना तर हे करावं लागेल रम्या, आणि बघूयात आपण काय होतं ते. असं ती बोलत असताना आता विक्रम बाहेरून ओरडतो, चला चला या आरतीला या सर्वजण. आणि इतक्यातच आता इकडे बाहेर गणपती बाप्पाची आरती सुरू होते आणि तेव्हा रम्या आणि वसू सुद्धा तिथं येतात आणि त्या दोघे सुद्धा आरतीमध्ये सामील होतात. आणि आता इथे देशमुखांच्या घरी छानपैकी अशी गणपती बाप्पाची आरती सुरू होते. आणि मित्रांनो, आरती सुरू असताना घालीन लोटांगण म्हणताच गोल फिरता फिरता पार्थ आणि काव्या एकमेकांना धडकतात आणि ते एकमेकांना धडकल्यानंतर आरती बाजूलाच राहते आणि ते दोघे एकमेकांच्याकडे एकमेकांच्या नजरेत हरवून जातात आणि बाकी सर्वजण तर गोल गोल फिरत असतात. आणि तेव्हा कोणीही न सांगता काव्या चक्क पार्थच्या हाताला हात लावते आणि इतक्यातच आरती सुद्धा पूर्ण होते आणि सर्वजण गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा घोषणा देऊ लागतात. तर तेव्हा हे दोघे एक एकमेकांच्याकडे बघायचं थोडंसं थांबतात आणि बाजूला बघतात आणि इतक्यातच तिथून जीवा गायब झालेला असतो. तर मिथुन काका म्हणतो, अरे जीवा कुठे गेला? तर विक्रम म्हणतो, अरे आत्ता तरी होता ना इथेच. तर इतक्यातच नंदिनीच्या फोनवरती कोणाचा तरी फोन येतो. तर तेव्हा फोन झाल्यानंतर मानिनी विचारते, अगं नंदिनी काय झालं, कुणाचा फोन होता? तर नंदिनी सांगते, काही नाही, आनंद निवासमधून फोन होता. तर मानिनी विचारते, काही प्रॉब्लेम झालाय का तिकडे? तर नंदिनी म्हणते, अहो नाही नाही, तिथला गणपती आणायचा आहे ना, त्यामुळे इथला मूषक अगोदरच तिकडे पळालेला आहे असं तिने सांगितल्यानंतर सर्वजण हसू लागतात आणि जीवा आता तिकडे आनंद निवासमध्ये गेलेला असतो. आणि त्यानंतर आता इकडे पार्थ सर्वांना आरती देतो आणि त्यानंतर काव्यासमोर येऊन उभा राहतो आणि तेव्हा काव्य आणि पार्थ परत एकमेकांच्या नजरेमध्ये बघू लागतात. तर मित्रांनो, आता इकडे आनंद निवासमध्ये गणपती बाप्पाचं आगमन होतं आणि तेव्हा गणपती बाप्पाला जीवाने घेतलेलं असतं आणि तो जोरजोराच्या घोषणासुद्धा देत असतो आणि त्याच्या मागे आनंद निवासमधले सर्व कार्यकर्ते असतात. आणि इतक्यातच नंदिनी आता जीवासमोर येते आणि ती त्याच्याकडे बघून रागावलेली असते, म्हणजे ती थोडीशी रुसलेली असते. तर तेव्हा आता जीवा म्हणतो, रुसवे फुगवे दूर करा. तर तेव्हा सर्वजण म्हणतात गणपती बाप्पा मोरया आणि तेव्हा जीवा आता नंदिनीकडे बघून हसत असतो. तर आता नंदिनी त्याला विचारते, कोणाचे रुसवे फुगवे दूर करायला सांगताय? तर तेव्हा जीवा थोडासा गडबडून जातो आणि म्हणतो, नाही नाही, मी ते आपलं इन जनरल म्हटलो, कोणाचे जर रुसवे फुगवे असतील ते दूर करावेत गणपती बाप्पाने म्हणून मी म्हणालो. तर नंदिनी त्याला म्हणते, चांगलंच शब्दात गुंडाळताय तुम्ही मला, पण मी अशी गुंडाळली जाणार नाही. अहो हे काय आहे तुमचं, घरातली आरती तरी पूर्ण होऊ द्यायची ना, काही न सांगता तुम्ही इकडे निघून आलात. तर जीवा म्हणतो, अगं त्याचं झालं काय असं म्हणत असताना नंदिनी त्याला मध्येच थांबवते आणि काय झालं असं रागानेच विचारते. तर आता रेखाताई म्हणू लागते, अगं नंदिनी मी सांगते काय झालं ना, आनंद निवासमध्ये गणपती बाप्पा आणायसाठी कोणीच नव्हतं आणि गुरुजींनी सांगितलं होतं की मुहूर्तावरतीच गणपती बाप्पा न्यायचा आहे म्हणून. मग अशा वेळेला ना मला काहीच सुचलं नाही म्हणून मग मी जीवाला फोन केला. तर असं तिने सांगितल्यानंतर नंदिनी जीवाला म्हणते, अहो मग मला पण सांगायचं होतं ना, मग मी सुद्धा आले असते तुमच्यासोबत. तर जीवा तिला म्हणतो, अगं लग्नानंतरचा पहिला गणेशोत्सव आहे की नाही तुझा आपल्या घरामधला, अगं मग आरतीसाठी तू सगळ्यांच्या सोबत असणं जास्त इम्पॉर्टंट होतं आणि जर समजा इथेही गणपती बाप्पा मुहूर्तावरती आले नसते तर तेही तुला खात बसलं असतं, म्हणून मग तुला न सांगता मी पटकन निघून आलो. तर तेव्हा एक जण म्हणते, अगं ताई त्यांनी तुझ्यासाठी इतकं काही केलं तर मग तू त्यांना ॲप्रिशिएट केलं पाहिजे, आणि जर समजा तरीसुद्धा तुला तुझ्या नवऱ्याच्या डोक्यावरती बसायचंच असेल ना तर मग बस, असं तिने म्हटल्यानंतर आता सर्वजण हसू लागतात. तर पुढं ती म्हणते, बरं ठीक आहे, आता गणपती बाप्पाला आणि नवऱ्याला असं ताटकळत ठेवू नकोस, चल ओवाळून घे पटकन. असं तिने सांगितल्या सांगितल्या नंदिनी लगेचच आरतीचं ताट घेत असते. इतक्यातच जीवा तिला थांबवतो आणि म्हणतो, एक एक मिनिट, नंदिनी गणपती बाप्पाला ओवाळणार नाही असं त्यानं म्हटल्यानंतर सर्वांना धक्काच बसतो. तर नंदिनी त्याला विचारते, अहो पण मी ओवाळायचं नाही असं का म्हणताय तुम्ही? तर जीवा तिला म्हणतो, कारण ना मला तू ओवाळलेलं नको आहे. तर तेव्हा ती ताई जीवाला विचारते, अरे दादा पण तू असं का म्हणतोयस? तर जीवा आता सांगतो, कारण ना इथून पुढे गणपती बाप्पा माझ्या हातामधून नाही तर नंदिनीच्या हातामधून जाईल.
आणि मी ना नंदिनीला ओवाळणार. आणि असं त्यानं म्हटल्यानंतर सगळ्यांना आश्चर्यच वाटतं. तर नंदिनी म्हणू लागते, पण अहो असे नाही चालत. तर ती ताई म्हणते, हो दादा, कारण पुरुषांनी ना आपल्या हातामधून गणपती बाप्पाला आतमध्ये घेऊन जायचं असतं आणि आम्ही बायकांनी ना गणपती बाप्पाचं स्वागत करायचं असतं, अशीच रीत आहे ना. तर जीवा म्हणतो, मला सगळ्या रीतीभाती माहिती आहेत आणि मी सगळ्या रीतीभातींचा सन्मानसुद्धा करतो, पण जर नंदिनीने स्वतःच्या कष्टाने इतकी छान आणि मोठी आनंद निवाससारखी संस्था उभी केलेली आहे, गरीब आणि बेघर लोकांच्या चेहऱ्यावरती हसू आणलं, तर मग तिनेच तिच्या संस्थेमध्ये गणपती बाप्पाला आणलं तर काय बिघडलं? कधीतरी स्त्री म्हणून गणपती बाप्पा आणायची संधी आम्ही दिली आणि पुरुष म्हणून आम्ही त्यांना ओवाळलं तरी तर गणपती बाप्पाला सुद्धा आनंदच वाटेल ना. असं त्यानं म्हटल्यानंतर आता सर्वजण हो हो बरोबर आहे बरोबर आहे असं म्हणू लागतात. तर एक ताई जीवाला म्हणते, अरे दादा तुझे किती छान विचार आहेत. तर जीवा म्हणतो, हे विचार सुद्धा ना नंदिनीच्या सहवासात राहूनच रुजलेले आहेत. आणि आता तो नंदिनीला समोर यायला सांगतो आणि गणपती बाप्पा तिच्या हातामध्ये देतो आणि चक्क तिच्या पायावरती पाणी घालून गणपती बाप्पाचं स्वागत करू लागतो. आणि तेव्हा नंदिनी मात्र खूपच खुश असते. आणि त्यानंतर आता जीवा गणपती बाप्पाला ओवाळू लागतो आणि त्यानंतर गणपती बाप्पाच्या डोक्यावरती आणि नंदिनीच्या डोक्यावरती अक्षता आणि फुलं टाकतो आणि त्यानंतर आता गणपती बाप्पाला ओवाळतो आणि त्यांना आतमध्ये यायला सांगतो. तर तेव्हा नंदिनी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा घोषणा देऊ लागते आणि तिच्या पाठोपाठ सर्वजण घोषणा देत असतात. आणि त्यानंतर आता जोरजोरात घोषणा देत ते सर्वजण मिळून गणपती बाप्पाला आतमध्ये घेऊन येतात आणि त्यानंतर जीवा आणि नंदिनी मिळून गणपती बाप्पाला बसवतात. आणि आता इथे आनंद निवास मधल्या गणपती बाप्पाची आरती सुरू होते आणि जीवा आणि नंदिनी दोघेजण मिळून गणपती बाप्पाची आरती करू लागतात. आणि त्यानंतर आता आरती झाल्यानंतर सर्वजण परत गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणा देऊ लागतात आणि आता हे दोघे मिळून सर्वांना आरती देऊ लागतात. आणि मित्रांनो, आता चक्क इथे आरती घेत असताना सर्वांची आरती घेऊन झाल्यानंतर चक्क यांचे डिवोर्स लॉयर येऊन आरती घेतात आणि गणपती बाप्पा मोरया असं म्हणतात. तर त्यांना बघितल्यानंतर तर या दोघांना मोठा धक्काच बसतो. आणि आता इकडे बघा, देशमुखांच्या घरी काव्या एकटीच बाप्पासोबत सेल्फी घ्यायचा प्रयत्न करत असते आणि तिला काही सेल्फी घेता येत नसतो. तर तेव्हा पार्थ तिथं आल्यानंतर काव्या त्याला म्हणते, देशमुख माझा गणपती बाप्पाबरोबर एक फोटो काढा ना. तर तेव्हा पार्थ म्हणतो, नाही फोटो काढतो मी, पण तुम्ही परमिशन घेतली आहे का? तर काव्या त्याला विचारते, कशाला आणि कोणाची परमिशन? तर पार्थ आता तिची मस्करी करू लागतो. तिला म्हणतो, अहो तुम्हाला बाप्पाच्या बरोबर फोटो घ्यायचा आहे, पण बाप्पाला तुमच्याबरोबर फोटो घ्यायचा आहे का नाही याची परमिशन काढलीत का? काय म्हणतात, द्या टाळी, असं म्हणून तो हसत असतो. तर काव्या आता त्याच्यावरती चिडलेली असते आणि त्याला म्हणते, नका काढू माझा फोटो, मी एक वेळ ना सेल्फी काढेन, पण तुमच्या हातून फोटो काढून घेणार नाही.
तर पार्थ तिला म्हणतो, अ बघा सेल्फी तर अजिबात काढूच नका, कारण काय आहे ना सेल्फी काढताना तुमचा चेहरा मोठा दिसेल आणि बाप्पा छोटा दिसेल आणि काय आहे ना ते वाईट दिसेल. तर काव्या त्याच्यावरती जरासं ओरडते, त्याला म्हणते कसं आहे ना देशमुख, समोरच्या माणसाला मदत करता येत नसेल ना तर किमान त्याला त्रास तरी देऊ नये. तर पार्थ आता तिला म्हणतो बरोबर ठीक आहे, नाही त्रास देत, द्या इकडे द्या मी फोटो काढतो. तर काव्या त्याला म्हणते नाही नाही आता काहीच गरज नाही, माझं मी काढेन फोटो. तर पार्थ तिला म्हणतो अहो एवढं काय भाव खाताय, द्या इकडे. तर काव्या त्याला म्हणते अहो भाव तुम्ही खाल्लाय सुरुवातीला, मी नाही. तर पार्थ तिला म्हणतो अहो पहिल्यांदा खाल्लाय ना भाव, आता शेवटचं मी बोलतोय ना, मग द्या द्या. तर काव्या त्याला म्हणते म्हणजे तुमच्या मनासारखं करायचं का मी? तर पार्थ तिला म्हणतो कधीतरी माझ्यासारखं माझ्या मनासारखं करा, आश्चर्याचा धक्का द्या आम्हाला सुद्धा. तर काव्या त्याला विचारते म्हणजे तुमच्या मनासारखं मी कधीच काहीच करत नाही? तर पार्थ तिला म्हणतो स्वतःला विचारा किंवा एक काम करा तुम्ही बाप्पाला विचारा, विचारा विचारा. आणि बाप्पाला म्हणतो बाप्पा सांगा तुम्ही. तर काव्या म्हणते काही गरज नाही आहे, त्याला त्रास देऊच नका तुम्ही, आणि राहू दे तुमची नाटकं बाद झाली, मी मला जे करायचं आहे ते करेन आणि माझे फोटो जसे काढायचे आहेत ना तसं मी काढेन. आणि मुळात माझा फोन कशाला हवाय तुम्हाला, तुमचा फोन आहे ना तुमच्याकडे, मग तुम्हाला जे काय करायचं आहे ते करा. तर तेव्हा पार्थ म्हणतो बरं बरं ठीक आहे, मी माझ्या फोनमधून ना तुमचा फोटो काढतो. तर काव्या म्हणते माझा फोटो अजिबात काढायचा नाही असं ती म्हणत असते. तर पार्थ आता फोटो काढायसाठी पुढे येऊन उभाराच राहतो आणि काव्याला म्हणतो अहो स्माईल द्या ना. तर तेव्हा आता काव्या थोडीशी हसते. तर पार्थ लगेचच तिचा फोटो काढतो आणि आता काव्या म्हणते बरं ठीक आहे आता बास झालं. आणि त्यानंतर आता काव्याजवळ जाऊन तिला म्हणतो हे बघा किती मस्त फोटो आलेला आहे आणि मी काय म्हणतो आपल्या दोघांचा काढायचा का फोटो असं तो हळूच तिला विचारतो. तर तेव्हा काव्या आता थोडंसं थांबते आणि का असं विचारते. तर पार्थ आता तिला म्हणतो नाही आपण स्टेटसला ठेवूयात ना, celebrating with Ganpati Bappa with फिसकारलेली मांजर. तर काव्यासुद्धा त्याला म्हणते बरं ठीक आहे, टोमणे मारला नसाल, सरळ विचारणार असाल तर मी काढेन तुमच्याबरोबर फोटो. तर पार्थ हसतो आणि तिला म्हणतो अहो फोटोमध्ये कुठे टोमणे मारता येतात. तर काव्या त्याला म्हणते अहो झाले का जोक मारून, आता आवरा ना आता पटकन, अहो काढा ना फोटो असं तिने म्हटल्यानंतर पार्थ थोडासा गडबडतो आणि खुश पण खूप झालेला असतो आणि म्हणतो अहो आपला फोटो काढायला इथे कोणी सुद्धा नाहीये, कसा काढायचा, सर्वजण कामात व्यस्त आहेत. तर इतक्यातच ती ताई येते आणि पार्थला म्हणते अहो पार्थ दादा हे बघा तुम्हाला भेटायला कोण आलेला आहे. आणि तेव्हा ती त्यांना घेऊन तिथे आलेली असते आणि आता ते दोघं त्यांच्याकडे बघतात तर चक्क ते या दोघांचे डिवोर्स लॉयर्स असतात आणि त्यांना बघितल्यानंतर या दोघांना मोठा धक्काच बसतो. आणि इकडे सुद्धा या दोघांचे डिवोर्स लॉयर लॉयर आलेले असतात आणि इकडे सुद्धा या दोघांचे डिवोर्स लॉयर आलेले असतात. आणि आता आनंद निवासमध्ये जीवा आता त्यांना विचारतो अहो तुम्ही इथे? तर तेव्हा ते लॉयर म्हणतात अहो तुम्हीच तर आमंत्रण दिले आम्हाला.
तर तेव्हा आता जीवाला धक्काच बसतो आणि जीवा म्हणतो मी मी कधी दिलं आमंत्रण? तर आता ते लॉयर आपला मोबाईल काढतात आणि त्याच्यावरचा मेसेज जीवाला दाखवतात, हे बघा हे इन्व्हिटेशन तुम्हीच दिलेलं आहे. तर तेव्हा आता जीवा मात्र गडबडू लागतो आणि आता ते लॉयर नंदिनीला म्हणतात बहुतेक यांची माती खायची सवय अजून गेलेली नाहीये. तर आता जीवा गडबडू लागतो आणि नंदिनीला म्हणतो फॉरवर्ड टू ऑल करतो ना आपण, तसंच काहीसं झालं. तर तेव्हा ते लॉयर जीवाला म्हणू लागतो अरे अरे ठीक आहे, काही हरकत नाही, मला वाटलं तो तुम्ही फक्त पसारेवाला आहात, पण हे असे सुद्धा गोंधळ घालता येतातच की तुम्हाला. तर आता मात्र नंदिनी थोडीशी चिडलेली असते आणि त्यांना म्हणते या सगळ्यात तर स्पेशलायझेशन मिळवलेलं आहे ना त्यांनी. तर तेव्हा लॉयर म्हणतात अहो होतं होतं असं कधीतरी होतं, पण यांनी मला अहो चुकून मेसेज पाठवलेला आहे, मग मी आता थांबू का जाऊ? तर तेव्हा नंदिनी म्हणते आणि जीवासुद्धा एकत्रच बोलत असतात. नंदिनी म्हणते अहो नाही नाही या ना, गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. तर तेव्हा लॉयर हो म्हणतात आणि बाप्पाकडे बघून म्हणतात अरे बाप्पा किती सुंदर आहे बाप्पा आणि खूप छान प्रसन्न वातावरण झालेलं आहे, गणपती बाप्पा मोरया असं म्हणून ते गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतात. आणि खूपच सुंदर सजावट केलेली आहे, कोणी केलं हे सगळं असं ते विचारत असतात. इतक्यात रेखाताई तिथं येते आणि त्यांना सांगते नंदिनी आणि जीवा दोघांनी मिळून केलेली आहे ही सजावट, आणि ती त्यांना मोदक देते आणि तिथून निघून जाते. तर तेव्हा आता मात्र ते लॉयर त्या दोघांच्याकडे बघून हसत असतात आणि म्हणतात जर लग्नानंतर इतकं प्रेम दाटून येत असेल, दाटून येणार असेल ना, तर लग्नानंतर लगेचच डिवोर्स फाईल केला पाहिजे सगळ्यांनीच. आणि असं त्यांनी म्हटल्यानंतर आता जीवा आणि नंदिनी एकमेकांच्याकडे बघू लागतात. तर लॉयर त्या दोघांना म्हणतात नाही तुमच्या लक्षात नसेल तर मी आठवण करून देतो तुम्हाला ना, आज डिवोर्स फाईल करून एक महिना झालेला आहे. आणि अगदी सेम तीच गोष्ट इकडे या दोघांचे लॉयर त्यांना सांगतात. तर काव्याला सुद्धा धक्काच बसतो आणि ती विचारते काय सांगताय, डिवोर्स फाईल करून एक महिना झाला? तर त्या लॉयर त्या दोघांना म्हणतात तुमच्या लक्षात आलं नाही म्हणजे तुमचं नातं चांगलंच खुललेलं दिसतंय आणि खरंच खुललेलं आहे का तुमचं नातं असं त्या दोघांना विचारतात. तर काव्या आता मनातल्या मनात बोलू लागते. ती म्हणते काय करू, जर मी हो म्हटलं तर देशमुखांना वाटेल की मी त्यांच्या प्रेमात पडले, आमच्यामध्ये नातं खुललेलं आहे पण फक्त मैत्रीचं आणि त्या पलीकडे काही नाही. तर तेव्हा पार्थ सुद्धा मनातल्या मनात बोलू लागतो असं काही सुद्धा नाही असंच सांगतो काउन्सिलरला, नाहीतर काव्यांना वाटेल की माझ्या मनात त्यांच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर वाढलेला आहे आणि मग त्या आपसूक न कळत माझ्या प्रेमात पडणार नाहीत असं ते दोघे सुद्धा मनातल्या मनात विचार करत असतात. इतक्यात लॉयर त्यांना त्या विचारामधून बाहेर काढतात आणि म्हणतात ओ हॅलो, कुठे हरवला आहात तुम्ही दोघे? म्हणजे मला नेमकं काय सांगायचं याचा तर विचार करत नाही आहात ना तुम्ही दोघं? तर तेव्हा काव्या म्हणते अहो नाही नाही तसं काही सुद्धा नाही. तर तेव्हा लॉयर म्हणतात तुम्ही कितीही लपवलं ना तरी सुद्धा माझ्या लक्षात येतंय की तुमच्या मनात काय चाललंय ते, आणि ते दोघांच्यासाठी खूप छान आहे, हो ना मिस्टर पार्थ? असं ती पार्थला विचारते. तर तेव्हा पार्थ तिच्याकडे त्यांच्याकडे बघून हसत असतो आणि त्यांना म्हणतो, अहो तुम्ही आल्या आल्या खूप असे प्रश्नांचे फार बाणच सुरू केले तो, त्यामुळे मी जरासा कन्फ्यूज झालो. तर काव्यासुद्धा म्हणते, हो करेक्ट आहे, आणि तुम्ही आलाच आहात तर अगोदर बाप्पाचे आशीर्वाद तरी घ्या. तर तेव्हा लॉयर म्हणतात, हो हो मी आशीर्वाद तर घेणारच आहे आणि तुम्हा दोघांना ना एकत्र यावं अशी सद्बुद्धी द्या असा सुद्धा आशीर्वाद मागणार आहे. असं त्यांनी बोलल्यानंतर आता हे दोघे एकमेकांच्याकडे थोडंसं धक्क्यानेच बघतात. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत इकडे जीवा त्या लॉयरना सांगत असतो, डिवोर्स फाईल केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी काय माती खाल्लेली आहे ते. तर तेव्हा ते लॉयर म्हणतात, बरं ठीक आहे, मग ती माती सुधारून दाखवा. तर आता इकडे देशमुखांच्या घरामध्ये त्या लॉयर असतात, त्या गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेत असतात आणि इतक्यातच मागून मानिनी येते आणि पार्थ आणि काव्याला विचारते, या या कोण आहेत? तर तेव्हा हे दोघे तर चांगले गडबडूनच जातात. इतक्यात लॉयर तिथं मानिनीजवळ येतात आणि पार्थ आणि जीवाला विचारतात, मी सांगू का यांना मी कोण आहे ते? आणि असं त्यांनी विचारल्यानंतर मात्र आता पार्थ आणि काव्याला मोठा धक्काच बसतो. आणि आता इकडे आनंद निवासमध्ये नंदिनी लॉयरना सांगत असते, ज्या व्यक्तीने ना माझ्यावरती एकदाही अविश्वास दाखवला नाही ती व्यक्ती म्हणजे जीवा आहे. तर आता लॉयर त्या दोघांना विचारतात, म्हणजे अजूनही डिवोर्स हवा आहे का तुम्हाला? आणि असं त्यांनी विचारल्यानंतर आता हे दोघेसुद्धा शांत होतात आणि बहुतेक आता हे दोघंसुद्धा नाही असंच उत्तर त्यांना देणार आहेत. तर बघूयात आपण उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.